नाही आहेस तू, अहिल्याबाई होळकर आहेस. तू मनावर घेतलं तर काही होते ना, पण तुम्ही बोलत ना, बोलत जा तुम्ही जरा बोलणं शिका. वाघिणी सारखं डकरा. जसा तो परवा एक नवरा तिच्या पत्नी सोबत वादाले भिडला, म्हणे "ए, खबरदार पुढे बोलशील तर." ते बाई म्हणे कोणाले म्हणून राहिला? म्हणे तुले. अय म्हणे मला नाही म्हणायचं, खबरदार माझ्या पुढे बोलशील तर. दोघांचा वाद सुरू झाला. ते बाई म्हणे तू बोलू नको, पती म्हणे तू बोलू नको. तिचा शेवटी ते पत्नी म्हणे अय पुढे आवाज करशील तर खबरदार, तुही काय ताकद आहे मा पुढे बोलशील. जेव्हा मला बघायला आला होता पाहायले तेव्हा एकटा नाही आला, चार पाच जण सोबत घेऊन आला. तू एकट्याची ताकद नाही झाली मला पाहायला यायची. आलाय तर चुपचाप खोलीत बसला. मी तरी तुले पुरं पाहून घेतलं. आणि डबल आला तर लग्न करायला पण दोनशे लोक सोबत घेऊन आला. हे पाय म्हणे वाघीण तुझ्या बापाच्या गाडीत एकटीच बसून आली आणि तुझ्या घरात आली, दोन महिन्यांनी झाली तर एका घराचे दोन घर केले. अशी कलाकार आहेस बाई तू, म्हणून तुझ्या पाया लागतो. तू सावित्रीबाई जिजाबाई बन, नवऱ्याचा मार खाऊ नको, आता मार खाऊ नको. सावित्रीची लेक जिजाबाई बन, शिक्षणाला महत्व दे. गाडगे बाबा वरडू वरडू सांगत, शिकवा मुलींना शाळा.
वा मुलींना शाळा, शिक्षण हा तिसरा डोळा. शिकवा मुलींना शाळा, शिक्षण हा तिसरा डोळा. कर्मयोगी
गाडगे बाबाची आणि तुकाराम दादा ग्रामसभा, लोकसभा विधानसभा याच्यापेक्षा मोठी ग्रामसभा.
कर्मयोगी गाडगे बाबाजी याला मान रे.
पॉवर टू the people, सत्ता लोकांच्या हातात.
अळाण्याला ज्ञान रे, गेल्याला अन्नदान, अळाण्याला ज्ञान रे. दगडात देव तो मानवात पाहावा, पशु पक्षी सम.
आत देव नाही. नगर जिल्ह्यातल्या पोपटराव पवारांनी ग्रामगीता वाचली, भास्करराव पेरे पाटलांना ग्रामगीता वाचली. म्हणून आज एवढे वर्ष गेल्यानंतरही तुकडोजी महाराजची आठवण आहे. पुरं गावाच्या गावा आज राष्ट्रसंतांच्या ग्रामजयंतीसाठी तल्लीन आहे. म्हणून आपली पुण्यतिथी जयंती नाही होत, आपली तेरवी. तेरा दिवसानं येणार आपण. आणि मेल्यावर काही नाही भेटत तुम्हाला. देऊन देऊन काय देते रे बाबा रे, दहाव्यावर केस घ्या बाबा, केस लई इस्टेट कमावली तुम्ही, घ्या केस. काय देते माणसाले केस? आणि केसच काऊन देते, हात काऊन देत नाही, पाय काऊन देत नाही? त्याला माहिती हात देतो डबल येत नाही, पाय देतो डबल येत नाही, केस जातीन कुठी? पंधरा दिवसानं जाग्यावर. चिवते के बाजारों में पत्थरों का व्यापार चला रहा है. एखाद्याच्या अंत्ययात्रेत बाया गेल्या ना, हातातल्या बांगड्या फोडून टाकतात. काऊन हो बाई? म्हणते मेलेल्या माणसाचा हात लागला आणि बांगड्या तू तू सोन्याची पोत करून फेकतो. आणि या अंधविश्वासानं वाटोळं केलं आमचं. म्हणून मायबापाचं नाव मोठं करा. प्रदीप भाऊ अवधूतराव आणि अनेक कार्यकर्ते गावातले झटात मिळून मिसळून अन्नदान करणारे कोण आहे? शाहीनाथ भाऊ आहेत काय? एक मिनिट या, एक गाडगे बाबाचं पुस्तक देतो तुम्हाला. सोपी ताकद आहे का पुऱ्या गावाला जेवण द्यायची? बीडीचं थुटुक तर नाही सोडत माणूस, ती इजलं तर दुसऱ्या बीडीचं कनेक्शन घेते. तुम्ही सरपंच मुलगी आहेत काय ताई?
त्यांची मुलगी सरपंच आहे, मुलगी. हा, यांची मुलगी. हा. नाहीत नाही.
धन्यवाद. म्हणजे तुमच्या सरपंच या गावची, मुलगा कोण्या गावला? शाळेतच. बाबर साधा दिशे साधा सुद्धा माणूस, पण कार्याचा अति जिवाळा.
भारतबाईचे विद्यार्थी होता.
त्या संदर्भात म्हणजे मुलगा लागला म्हणून आणि मुलगी लागणारच आहे. वा, मानावं लागेल. सरपंच झाली मुलगी, लग्न, मुलीचं लग्न, कुमारिका सरपंच या गावची. टाळी वाजवा, वार वा जामधरी. आभारी आहोत. आणि तुम्ही सरपंचाचे बाप. मी काही अलता बोलता नाही म्हणा, सरपंच काय सांगतो म्हणा, मी तिचा बाप म्हणा. असं म्हणतात ना लोक, मी तिचा बाप. तुम्ही सरपंचाचे बाप. फोटो काढ रे. सरपंचाचा कोणी पोशी, पण हे सरपंचाची बाप. वा काका, काय नाव? शैनाथ. धन्यवाद देतो. मावशीचं काय नाव आहे?
विजूबाई.
विजूबाई. धन्यवाद देतो, आभारी आहोत. उदंड आयुष्य भेटो. जय गुरु. दरवर्षी अशी तुमच्या घरातलं कोणी नोकरीला लागून दरवर्षी तुमचीच पंगत राहो आणि कमी पडणार नाही. तुकाराम दादाचा शब्द होता भाऊ, तंदिया
मंदिया और दो बच गया
और बच गया धंदिया,
और दो बच गया धंदिया, धंदिया मंदिया धंदिया मंदिया
और दो बच गया धंदिया, और दो बच गया धंदिया, और दो बच गया धंदिया. अब तो रहा है कृपा समी.
क्यों करके दुखिया रहूं आज मैं, रहूं आज मैं.
म्हणून प्रार्थनाला मुलं पाठवा, नाही तर आजचं वातावरण दूषित आहे. मुला मुलीचे लफडे वाढले, प्रेम प्रकरण वाढले, पडून चालले पोरी. माय बापाचं नाव बदनाम करून राहिलं. बहिणींनो, शिका, मोठ्या व्हा, डॉक्टर इंजिनियर बना. इतिहासातल्या गाण्याने आठवण केली आज.
रामचंद्र कर गए सिया से, ऐसा आएगा, हंस चुने दाना चुने का कौवा मोती खाएगा.
ऐसा कलयुग दाना.
हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा.
आज परिस्थिती तशीच झाली भाऊ.
मंडी.